राम राम मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
किंमत सांगायची.
सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की आज आपण अं, पाथरी पाथरी बाजारामध्ये आलेलो आहे. तर पाथरी बाजार हा दर रविवारी भरतो. तर या दादाच्या दावणीला आज खिल्लारचे गोरे येतं, तर आपण त्याच्या किमती जाणून घेऊ. दादा, गोऱ्याची काय सांगितली किंमत?
ह्याचे पंचवीस हजार.
पंचवीस हजार का? बरं, आदात मध्ये आहे का?
हा, आदत आहे.
बरं बरं, कशाला हाणलेलं आहे की नाही, लावलेलं आहे की नाही? नाही का?
नाही, चालू आहे.
बरं, पंचवीस हजार किंमत सांगायली का? बरं, आणि त्या जोडीची?
त्या जोडीची पासष्ट हजार.
पासष्ट हजार का?
हा.
हे जोडी आहे का म्हणजे एकेल की एक आहे?
ही जोड आहे.
जोड आहे का?
हा, हे दोन्ही बी आदत आहेत.
हे आदत मध्येच आहे का?
हा.
बरं, आदत आहेत. कशाला हाणलेले आहेत का नाही?
अं, झोपलेले आहेत गाडीला.
बरं बरं, रेंगीला वगैरे हाणलेले आहेत का?
हा, हे आणलेले आहे.
रेंगीला हाणलेले आहेत का? बरं बरं, किती सांगितली किंमत? पासष्ट हजार का?
पासष्ट हजार.
बरं बरं, बघू शकता मित्रांनो, पासष्ट हजार किंमत सांगायला तर आदत मध्ये दोन्ही पण, आणि म्हणजे हलक्या कामाला आणले आहेत, रेंगीला छकड्याला वगैरे असं आणलेले आहेत. बघू शकता तुम्ही. आणि याची याची काय सांगेल दादा?
हे चालू आहे दोन्ही कामाला.
हे दोन्ही पण चालू आहेत का?
हा, गाडीला वखराला चालू आहे.
बरं बरं, हे गाडीला वखऱ्याला समजा चालू आहेत हलक्या कामाला.
हो हो.
याची काय किंमत सांगायली?
ह्याचे बहात्तर हजार.
बहात्तर हजार का? बर बर, हे आदत मध्ये आहेत का दाते आलेले आहेत?
अं, हे दोन दोन दात आहेत.
दोन दोन दाते आहेत का?
हा.
बघू शकता मित्रांनो, अं, जोड आहे, दोन दोन दात केलेले आहेत आणि वखराला याला चालू आहे समजा गाडीला याला. तर बघू शकता तुम्ही, बहात्तर हजार किंमत सांगायला. तर व्यवहारामध्ये आल्यावर कमी जास्त होईल. ज्यांना कोणाला समजा घ्यायचं असेल तर तुम्ही दादाला आपण नंतर कॉन्टॅक्ट नंबर घेऊ त्यांचा, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना.
आणि
आणि दादा, या जोडीची काय सांगायले?
हे बी गॅरंटेड आहेत, गाडीला वखराला चालू आहे.
बर बर बर, काय सांगायला किंमत याची?
ह्याचे ब्याऐंशी हजार.
ब्याऐंशी हजार सांगायले का? बरं, ब्याऐंशी हजार सांगायले. समजा आदात मध्ये येतो, दाती आलेले आहेत ते?
हे दोन दोन दात आहेत.
दोन दोन दात आहेत का? बघू शकता मित्रांनो, यांची पूर्ण गॅरंटेड आहे, अं, कामाची मारण्याची गॅरंटी देणार आहेत.
हे बघू शकता, दोन दोन दात.
दोन दोन दात केलेले आहेत, बघू शकता तुम्ही, दोन दात केलेले आहेत यांना पण, यांना पण दोन दात केलेले आहेत. दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
तुमचं नाव नारायण महारुद्र यादव, गाव पात्रोड.
हा, मोबाईल नंबर सांगा ना.
सत्तर तीस तेवीस शहाऐंशी बावन्न.
हा हा, तर बघू शकता मित्रांनो, अं, दादाला समजा ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. अं, खात्रीन तुम्हाला इथं खिल्लारचे जोड भेटणार आहेत, आदातमध्ये आहेत काय दातामध्ये आहेत, अं, कामाची गॅरंटी, कामाची मारण्याची गॅरंटी. तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि दादा, तुमची दर म्हणजे दर रविवारी इथं दावण असते का?
हा, दर रविवार.
अं, कोणत्या कोणत्या बाजाराला असते?
आमचे पाथरी, अं, हे पात्रोड,
हा, बर, म्हणजे समजा चार पाच बाजार तुमचे असतात.
अं, आणि साळेगाव,
बर बर, तर बघू शकता मित्रांनो, दर अं, दर रविवारी इथे त्यांची दावण असते, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
तीन बाजार.
एकदम चांगल्यामध्ये खोड आलेले आहेत तिथे, बघू शकता तुम्ही खिल्लारचे.